तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाऊस तर तुम्ही पेरणी चालू असताना पाऊस आला. पाऊस आपल्या इकडे बैल उभे आहे आणि पाणी सुरू झाला मित्रांनो. पाऊस तुम्ही पेरणी करत आहे, परंतु पेरणी चालू करत असताना पाऊस आला मित्रांनो. पाऊस तुम्ही तर अशा पद्धतीने पाऊस पुन्हा सुरू झालेला आहे मित्रांनो. तर पेरणी आपली बाकीच आहे, पण परंतु मध्येच पाऊस येत आहे, तर आपण काही करू शकत नाही. पाऊस कोणाच्या हातामध्ये नाही मित्रांनो, कारण की हा पाऊस हा केव्हा येऊ शकतो आणि आपण त्यांना थांबवू शकत नाही. आणि पाऊस हाही आलं तर चांगलं आहे, कारण की पाऊस आला तरच आपण पेरणी करू शकतो, तर आपल्या शेतामध्ये आपण कामं करू शकतो. म्हणून पाऊस येण्याचं ते खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, बैल आपले उभे पाहू शकता. अशा पद्धतीने बैल उभे राहिले मित्रांनो, त्यांना आपण आणू शकत नाही इकडं. तर आपण इथे कांदा चाळामध्ये बसलेलो आहे मित्रांनो. पाहू शकता, आपला कांदा चाळा आहे, तिथं आपण बसलेलो आहे. तर मित्रांनो, बैल आपले इथं असं उभे आहे, पाहू शकता तुम्ही. दोघे बैल तिथे असे उभे आहेत, पाहू शकता मित्रांनो. तर आपण काही करू शकत नाही, पाणी पुढे आपण काही करू शकत नाही. तर आपण कांदा चाळामध्ये आपण इथं पाहू शकता बसलेलो आहे, जेणेकरून आपल्याला थोडीशी सोय पाहिजे आपल्या शेतामध्ये, म्हणजे आपल्याला बसण्यासाठी अशी सोय पाहिजे मित्रांनो. पाणी पाऊस जर आला तर थोडाफार आपण बसू शकतो. अशा पद्धतीने पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो. आणि असं हलका स्वरूपाचा पाऊस सुरू आहे मित्रांनो. तर आणखी वाढू शकतो हा पाऊस, असं मोठ्या प्रमाणात पण वाढू शकतो. असं पेरणी करत असताना पाऊस आला मित्रांनो, तर अशी लजिती फजिती होत असते पाऊस आल्यामुळे. म्हणून आपण पाऊस येणे हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. आला तरी काय अडचण नाही. तर आज पेरणी नाही केली तर परत आपण उद्या करू. पण पाणी पण येत जात राहिलं पाहिजे. हे खूप महत्त्वाचं मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.